मी पहिली आले या आनंदामध्ये मी आता बाबांना दाखवून देणार की बघा मी केलेलं आहे असं म्हणून मी घरी आले. आणि सिरियसली सांगते, मी ज्या दिवशी माझा रिझल्ट घेऊन घरी आले तर माझ्या घरी लोकं जमलेली होती. माझ्या जडणघडणीमध्ये माझ्या बा-, माझ्या सुपर हिरोचा खूप मोठा हातभार आहे. मी मला वाटतं पाच सहा वर्षाची असेल, पहिल्यांदा बाबांना स्टेज, बाबांची जशी एंट्री झाली तशी सगळ्या लोकांमध्ये मी ओरडले, बाबा बाबा मी इथं बसले बाबा. आम्ही जेवण बिवण आटपून आईला बाबा बोलवायचे, आई येईपर्यंत थांबायचो, तोपर्यंत बाबा सगळी तयारी सेटअप करून ठेवायचे आणि रोज पाच पानं राजा शिवछत्रपतींचं वाचायचे. बाबांना आपण अहो बाबा म्हणतो आणि आईला अगं आई. तर बाबांमधलं हे जे, अ, अहो मधलं अंतर आहे हे जर कमी झालं असतं.
बाबांचा न आवडणारा एखादा गुण जो तुम्हाला नाही आवडायचा तेव्हा?
<laughs> नाही, पण मुलीसाठी त्याचे बाबा तिचे बाबा आवडणारेच असतात की नाही, त्यामुळे, अ, उलट तिला हवं असतं की असाच नवरा पण मला मिळावा. त्यामुळे आणि मी I am very lucky की मला आज बोलताना असंच आ-, मला असंच वाटतं की असं एकही, अ, बाबांचा काही गुण अवगुण असं काही नाही की, अ, जे मला आवडायचं नाही. अ, कधी कधी ती शिस्त जास्त व्हायची, तेच एक मी म्हणेन की ते जरा अति व्हायचं आणि त्याच्यामुळेच मी जास्त आगाऊ झाले होते किंवा हट्टी झाले होते की नाही मला पाहिजे, तुम्ही नाही म्हणता ना मग मला पाहिजे. हे हा माझा अवगुण आहे हे मी नक्की म्हणेन, पण तो त्या शिस्तीमुळे आला असावा असं मला वाटतं, कधी कधी जास्त झाल्यावर. पण आता मी सांगत हे होते की, अ, मला नेहमी वाटायचं की बाबांसारखाच नवरा मला असावा आणि तसाच माझा नवरा मला मिळालेला आहे, याचा मला, अ, खूप आनंद होतो <laughs> सांगताना. आज बाबा ऐकत असतील तर त्यांनी खरंच हे ऐकावं की, अ, खरंच बाबा तुमच्यासारखा असा, अ, समजून घेणारा मनतोडा असा मुलगा मला मिळालेला आहे. <chuckles>
बाबांनी दिलेलं गिफ्ट तुम्ही सांगितलं.
हम्म.
तुम्ही बाबांना दिलेलं काही गिफ्ट आठवतंय तुम्हाला?
गिफ्ट, अ, गिफ्ट, अ, बाबांना काय हवं होतं की त्यांच्या मुलांकडून त्यांनी नीट अभ्यास करावा, कुठल्याही आई-बापाला तेच वाटतं. तर मी शाळेमध्ये तर फारच, अ, बेसिक खूप कमी मार्क मिळायचे मला, म्हणजे अगदी पन्नास साठ, अ, असे मार्क असायचे. पण, अ, जेव्हा, अ, कॉलेजमध्ये गेले, मी रुईया कॉलेजमध्ये होते, तेव्हा श-, शाळा तर अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर होती माझी, सीबीडी बेलापूरला भारती विद्यापीठ शाळा. पण, अ, कॉलेजला जायचा निर्णय, अ, तेव्हा मला बाबांनी हेल्प केली होती बरं का, की, अ, तुला काय करायचंय पुढे, तर मला नाटकामध्ये इंटरेस्ट आहे, जो माझ्या बाबांकडूनच, त्यांना बघून बघूनच आला होता. तर मी म्हटलं बाबा मला नाटकात कामं करायची आहेत, मग कलेच्या दृष्टीने कुठलं कॉलेज चांगलं आहे, तर बाबा रुईया कॉलेज. तेव्हा बाबांनी ते शोधून काढलं आणि रुईयामध्ये मग इतक्या लांब तुला जायला लागेल, तुला एकटीला जावं लागेल. सो पहिले काही आठवडाभर ते आले माझ्यासोबत मला रस्ता दाखवायला, ट्रेन कशा चेंज करायच्या, कारण कुर्ल्यावरून ट्रेन चेंज करायला लागायची.
मग ते एक बाबांनी मला अ, तेव्हा माझ्यासोबत येऊन दाखवलं. आठवडाभर ते आले सुद्धा शाळेमध्ये आणि मग त्यानंतर हळू-हळू माझा मी प्रवास करायला लागले. मग त्या प्रवासामध्ये तुला काय-काय शक्यता येऊ शकतात, ते सुद्धा बाबांनी मला अलर्ट करून ठेवलं होतं. तर ते एक. आणि त्यानंतर रुईया कॉलेजमध्ये तीन वर्ष झाल्यानंतर मी अ, म जुनं म्हणजे नॅशनल लेव्हलपर्यंत अ, सगळ्या नाटकांमध्ये वगैरे पार्टिसिपेट वगैरे केलं. त्यात प्रत्येक वेळी बाबांचा सपोर्ट असायचा. उशिरा-उशिरा घरी यायचे तर बाबा जागे असायचे, मला घ्यायला यायचे, हे सगळं. आणि त्यानंतर अ, पुढे काय करायचं? म अ, बी ए झालं, त्यानंतर मग आता पुढे काय करायचं? तेव्हा सुद्धा बाबांनी पेपरमध्ये शोधून-शोधून मास्टर्स इन थिएटर आर्ट्स नावाची तेव्हा ॲड आली होती. मग अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स जी कलिनाला युनिव्हर्सिटी आहे, तिकडे बाबांनी जाऊन स्वतः विचारपूस करून आले काय, काय नाही. मग ते म्हणाले की तुला या क्षेत्रामध्ये जर का इन हवं अ, पुढे करायचं असेल तर तू प्रशिक्षण घे याचं प्रॉपर, म्हणजे तुझ्या ओळखी होतील तिथल्या लोकांच्या, तर काय म्हणजे असं तुला त्यातलं एक डीप नॉलेज आलं पाहिजे. मग ते सुद्धा अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समध्ये ऍडमिशन घेण्याचं सुद्धा बाबांनी मला सुचवलं आणि मग मी ते केलं. तर सांगायचा मुद्दा हा की मार्गी लावणं मुलांना त्या त्या याच्याप्रमाणे, म्हणजे इतकं परफेक्ट त्यांनी अ, आमच्यासाठी प्लॅन करून ठेवले होते. आणि आता हे झालं आणि मग अ, मला मला हे दिसत होतं की बाबा प्रत्येक वेळी अ, मग काय आज काय शिकवलं काय नाही, घरी येऊन विचारणं हे करणं. तर मला एक कुठेतरी दिसत होतं की बाबांची इच्छा आहे मी या क्षेत्रात जे मी ठरवलंय ते मी प्रॉपर करतेय की नाही याच्याकडे त्यांचं लक्ष आहे. तर मी बाबांना काय गिफ्ट दिलं हे मी जे सांगत होते की त्या अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समध्ये दोन वर्ष मास्टर्स केल्यानंतर मी पहिली आले. जी बेसिक बेसिक मुलगी होती शाळेमध्ये, तो मी त्या अ, अ, masters a, in master in theatre arts केलं आणि त्यात मी पहिली आले. मी पहिली आले या आनंदामध्ये मी आता बाबांना दाखवून देणार की बघा मी केलेलं आहे असं म्हणून मी घरी आले. आणि सिरियसली सांगते, मी ज्या दिवशी माझा रिझल्ट घेऊन घरी आले तर माझ्या घरी लोकं जमलेली होती. आणि का जमलेली होती? तर बाबा गेलेले होते. माझा रिझल्ट बघायला बाबा नव्हते. आणि ह्या इत-, म्हणजे आता बोलताना, अ, खूप फिल्मी वाटेल हा सीन, पण सिरियसली मी जेव्हा रि-, माझ्या हातात रिझल्ट आहे आणि ज्या व्यक्तीसाठी मी हे सगळं केलंय तो व्यक्ती ते बघायला नाही म्हटल्यावर, पण मग म्हणूनच मी स्वतःची समजूत घातली की नाही, अ, बाबा आहेत, बाबांच्या आशीर्वादानेच ते झालं. आणि जसं म्हणजे तो रिझल्ट तर झाला, अ, बाबांचं सगळं कार्य वगैरे झालं आणि दुसऱ्याच दिवशी ती पेपरमध्ये ऍड की तुमच्यामध्ये ऍक्टिंगचा किडा वळवळतोय. म्हणजे सी कशा गोष्टी घडून आल्या त्यानंतर, आणि मग सुपरस्टार मिळणं आणि मग तेही जिंकणं. सो ह्या सगळं म्हणजे नियती घडूनच आणलं गेलं मला असं वाटतं. आणि माझ्या, माझ्या इच्छाशक्तीसोबत मला वाटतं पाठबळ देणारी ती बाबांचीच इच्छाशक्ती होती.
एक्झॅक्ट.
त्यामुळे माझ्या जडणघडणीमध्ये माझ्या बा-, माझ्या सुपर हिरोचा खूप मोठा हातभार आहे.
एखादी गोष्ट जी तुम्ही लहानपणी किंवा बाबा असेपर्यंत अशी कोणती लपवली होती का त्यांच्यापासून?
हो. <chuckles> माझं अफेअर. <laughs> अ, म्हणजे मला कॉलेजमध्ये, रुईया कॉलेजमध्ये असतानाच मला संदेश भेटला, ज्याच्यासोबत मी आता लग्न केलेलं आहे. आणि अ, अ, तो माझ्या आयुष्यात आला आणि तो या डोंगरीसारख्या ठिकाणी राहणारा आणि डोंगरीचं नाव तेव्हा खरंच काही चांगलं नव्हतं. अ, त्यामुळे अ, जेव्हा बाबांना हे कळलं, मी या मुलासोबत सतत असते, कुठे-कुठे जाते, तर तेव्हा मात्र बाबा थोडे चिंतित चिंतेत आले होते, की डोंगरीसारख्या ठिकाणी राहणारा मुलगा कसा असेल, काय असेल? आणि तेव्हा संदेश सुद्धा चेन-बेन असं काहीतरी घालायचा. त्यामुळे त्याला बघून तर बाबांचे फारच हे झालं होतं, की बापरे! गेली माझी मुलगी वाया. आणि अ, या मुलाने फसवलं का काय वगैरे असे खूप सारे विचार आले होते. पण मग हळू-हळू संदेशने पण भेटून अ, मग बाबांना कळत गेलं, की तसं काही नाहीये. आणि आईचं पण मी थोडीशी आईला, "आई जरा तू बोल ना बाबांशी, असं काही नाहीये गं, तो मुलगा चांगला आहे गं," असं करून-करून. सो ते एक झालं होतं. पण अ, तेच की संदेशची सुद्धा प्रॉपर अशी भेट नाही होऊ शकली. अ, आणि इन इनफॅक्ट मी हे पण सांगेन, की जेव्हा बाबा गेले तेव्हा संदेश सुद्धा आला होता आणि त्याने सुद्धा खांदा दिलेला आहे अ, अर्थीला. पण तेच ते अर्धवटच राहिलं. पण बाबांची ती भीती सुद्धा अर्धवट राहिली ना, म्हणजे असं वाटतं मला, की ते एक व्हायला हवं होतं.
तुम्ही बाबांच्या स्वभावाबद्दल खूप काही सांगितलं. त्या सगळ्यांमध्ये जर तुम्हाला असं वाटतं की बाबांना तुम्ही ही गोष्ट सुचवायला हवी होती, तर ती कोणती असेल?
हं. वाह! हा खूप छान प्रश्न आहे. अं, हेच की आप बाबांना आपण अहो बाबा म्हणतो आणि आईला अगं आई. तर बाबांमधलं हे जे अ, अहोमधलं अंतर आहे, हे जर कमी झालं असतं, तर खूप छान झालं असतं, असं मला नेहमीच वाटतं. आय कारण अहो बाबा म्हटल्यानंतर कुठेतरी एक आदर, रिस्पेक्ट आणि थोडंसं अ, अं, आपण अ, छोटे असल्याची फिलिंग आणि तुम्ही मोठे, जे ऑफकोर्स असतं. पण अ, हे अ, अं, त्या सुरात पण येतं, त्या बघण्यात, नजरेत पण येतं. तर अ, मला असं वाटतं, की आता अ, या पिढीसाठी मी सांगेन, की आता ती परिस्थिती बदललेली आहे आणि बदलायला हवीच आहे. जसं माझ्यापास माझ्या घरी तर मी ही सुरुवात केलेली आहे, की अ, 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 माझी मुलं त्यांच्या बाबांना अरे बाबाच म्हणतात. त्यामुळे आता ते आई आणि बाबा दोघंही समान पातळीवर आहेत. दोघंही मित्रत्वाच्या नात्याने अ, आपल्या मुलांशी बोलतायत. हे चित्र आता मला असं वाटतं माझ्याच नाही घराघरांमध्ये दिसू लागलेलं आहे. आणि मला वाटतं ही खूप चांगली अ, सुरुवात आता या पुढच्या पिढीपासून झालेली आहे, असं मला वाटतं. आणि ही अ, मागच्या पण ते तो काळच तसा होता. म्हणजे मला वाटतं तो काळ त्याच जागी बरोबर होता. जेव्हा बाबांना आपण अहो बाबा म्हणायचो तोही काळ करेक्ट होता. आत्ताचाही हा काळ करेक्टच आहे. आताही बाबा म्हणजे चल ना अ, म्हणजे म मैत्रीचं जरी नातं असलं तरी सुद्धा तो आदर आणि रिस्पेक्ट ठेवून जर तुम्ही मैत्री केली, तर ते नातं योग्य रीतीने अ, डेव्हलप होणार आहे.
एखादी गोष्ट जसं एक तुम्ही लपवली बाबांपासून, पण एखादी गोष्ट अशी असेल की ज्याच्या ज्याची तुम्हाला कन्फेस करायचं असेल की ही मी बाबांपासून लपवली आणि ती आज कन्फेस करायला पाहिजे, तर ती कोणती असेल?
<chuckles> हो, हो. अरे बापरे! असं अं असं काही वाटत नाही मला, की काही मी असं लपवलंय. हे जे लपवलं ते तर मी सांगितलं तेच आहे. आणि बाकी मी ना फार अशी मी अशी शांत मुलगी होते बरं का, लहानपणापासून शांत होते. म्हणजे कधीच असं काही अ, म्हणजे जरी आगाऊ असले, उनाड जरी असले तरी सुद्धा ना म्हणजे असं कोणाला त्रास होईल अशी वाग वागले नाही कधी, की आपल्यामुळे कोणाला त्रास होईल किंवा आई-बाबांना मान खाली घालावी लागेल. अशी कधी अ, झालं नाही. त्यामुळे अं, असं काही झालं नाही, की मी फार काहीतरी खूप मोठी चूक केली आहे बाबा आयुष्यामध्ये. आणि अ, उलट मला असं वाटतं बाबांनीच हे शिकवलं, की जे काही तू आयुष्यात निर्णय घेशील, त्या निर्णयांवर ठाम राहा. तो निर्णय भले चुकीचा असेल. अ, बरोबर असले तर उत्तमच, पण जरी चुकीचा नि निघाला तरी त्या चुकीच्या निर्णयाची सुद्धा जबाबदारी घेण्याची ताकद तू निर्माण कर. तर मला वाटतं, की ज्या माणसाने मला उभं केलंय, मला ताकद दिली आहे आणि माझा माझा निर्णय घ्यायला शिकवलंय, अ, त्या व्यक्तीपासून मला काही लपवायची गरजच कधी उरली नाही. कारण इतकं मोकळेपणाचं नातं बाबांनीही तेवढं ठेवलं होतं माझ्यासोबत, की तू मोकळेपणाने तुला जे हवं ते बोलू शकते. पण तरीसुद्धा लपवलं मी हेच, की माझं प्रेम प्रकरण तेही त्या एरियामुळे किंवा त्या व्यक्तीच्या असण्या-दिसण्यामुळे किंवा तो आमच्या जातीचाही नव्हता. माझे अ, माझे बाबा एक अ, म्हणजे त्यांना ते कितपत ते स्वीकारतील माहिती नाही. पण आता विचार केल्यानंतर मला असं वाटतं, की अ, कदाचित म्हणजे बाबा तितके मनमोकळ्या स्वभावाचे होते आणि पुन्हा ते नाटकात काम करणारे होते. तेव्हा त्यातले काही म्हणजे कसं आहे ना, नाटकात काम केल्यानंतर आपण खूप व्हास्ट विचार करायला लागतो. आपले अ, थ्री सिक्स्टी डिग्रीतून आपण विचार करतो एखाद्या कॅरेक्टरचा, की त्या कॅरेक्टरने प्रेम पण का केलं असेल, त्या कॅरेक्टरने अ, अ, तिरस्कारही का केला असेल. म्हणजे प्रत्येक भावनेचा आपण भावनांचा विचार करतो. त्यामुळे ती व्यक्ती अशी रिजिड राहील असं मला वाटत नाही. त्यामुळेच नाटकात काम केल्यामुळे माझे बाबा अ, अ, मी हा निर्णय जर त्यांना तेव्हा जर कळलं असतं, की मी असा-असा निर्णय घेतलाय, अशा-अशा अ, परजातीतल्या व्यक्तीसोबत अ, का अ, राहायचा, तर कदाचित अ, त्यांनी इतका विरोध केला नसता. मुळात तो प्र घडलाच नाही प्रसंग, ती गोष्ट वेगळी. पण जरी कळलं असतं तरी सुद्धा त्यांनी थोडंफार नाराजी दाखवून पण त्यांना मी मनवलं असतं, असं मला असं वाटतं.
आता आपण थोडे एक रॅपिड फायर खेळूया.
ओके.
अ, बाबांना आवडणारा पदार्थ?
आंबा. पदार्थ म्हणाल तर अ, पुरणपोळी.
हो.
आणि फळ आंबा.
अच्छा. आ- आवडणारं पुस्तक?
राजा शिवछत्रपती. आणि हे मी सांगेन की बाबा रोज रात्री पाच पानं तरी राजा शिवछत्रपतीचे वाचले पाहिजे. आम्ही जेवण-बिवण आटपून आईला अ, बाबा बोलवायचे, आई येईपर्यंत थांबायचो. तोपर्यंत बाबा सगळी तयारी सेटअप करून ठेवायचे आणि रोज पाच पानं राजा शिवछत्रपतींचे वाचायचे, बाबासाहेब पुरंदरेंचे. सो ते आम्ही त्याची पारायणाच्या पारायणं केलेली आहेत. आणि तेव्हा बाबा पाच म्हणजे त्यातलं भाषा सुद्धा समृद्ध त्याच्याचमुळे झाली असावी, कारण त्यात जे काही अवघड-अवघड शब्द यायचे, श्लोक यायचे, ऋचा यायच्या, त्यांचे सगळ्यांचे अर्थ सुद्धा बाबा समजावून सांगायचे. सो आणि ते जे बाबा जे आत्मसात करतात ते आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बाबा अतिशय तळमळीने कथा, कविता सांगायचे आम्हाला. सो ते एक अ, खूप छान, मी कधीच विसरू शकत नाही.
आणि त्यांचं आवडतं ठिकाण?
ठिकाण स्वतःचं घर. जे ते सीबीडी बेलापूरमधलंही असो किंवा भुसावळमधलंही असो. स्वतःचं घर.
आवडता चित्रपट?
चित्रपट. अं, चित्रपट म्हणण्यापेक्षा मी नाटकच म्हणेन. पु ल देशपांडेंची कुठलीही नाटकं बाबांना प्रचंड विनोदी साहित्य बाबांना फार आवडायचं.
नाटक विचारणार होतो, त्याआधी चित्रपट होतं.
<laughs> चित्रपट बाबा फार बघत नसावेत असं मला वाटतं.
ॲक्टर?
ॲक्टर अ, मला खरंच माहीत नाही. म्हणजे मी कधी असं विचारलंच नाही बाबांचा favourite ॲक्टर कोण?
आणि ॲक्ट्रेस पण विचारणार.
नाही, मी कधीच असा प्रश्न विचारला नाही बाबांना.
आवडतं गाणं?
हां, आवडतं गाणं माझे बाबा अ, गायचे फार छान बरं का आणि माझे बाबा शास्त्रीय संगीत शिकायचे. तर म्हणजे त्यांची आवड त्यांनी अतिशय जोपासली. म्हणजे ऑफिस केल्यानंतर सुद्धा ते गंधर्व महाविद्यालयात वाशीच्या अ, जाऊन अ, शास्त्रीय गायनाचा क्लास करायचे. त्याच्यानंतर त्यासोबत ते हार्मोनियम शिकायचे आणि रोज आमच्याकडे रियाज व्हायचा. सो बाबांचं ओंकार स्वरूप हे गाणं खूप आवडीचं. ओंकार आणि बाबा गायचेही फार सुंदर ते गाणं आणि अ, वाजवायचे खूप छान. आणि अ, खूप सुंदर वेगवेगळी गाणी त्यांच्याकडनं मी अ, शिकत आले. अ, अ, परत ते बीरज में घूम धूम मचायो श्याम ते गाणं किंवा जादूगर सैय्या छोडो मोरी बैय्या अशी छान अ, खूप सुंदर, सुंदर सुरेख गाणी मी त्यांच्याकडनं रियाज ऐकता-ऐकता शिकले.
हां, सांग. होय. हे झालं शिकलेलं. एक एखादा छंद?
छंद म्हणजे माझे बाबा अ, जसं मी सांगितलं सूत्रसंचालन खूप छान करायचे, लिखाण खूप छान करायचे. पेपरमध्ये त्यांचे काही-काही लेख ते अ, द्यायचे मासिकांमध्ये, पेपरमध्ये. अं, हेच सगळे छंद होते. नाटकात काम करणं, गाणं म्हणणं, अ, नाटक लिहिणं, इव्हन बातम्या लिहायचे बाबा, विनोदी बातम्या लिहायचे. हां, ते खूप छान आणि ते तो कार्यक्रम खूप हिट झाला होता. माझ्याकडे आता ती कात्रणं असती ना, ती मला अनफॉर्च्युनेटली मिळाली नाही. ती आईकडे असतील पण अ, बाबांनी विनोदी बातम्या खूप छान दिल्या होत्या आणि अ, त्याच्यावर तो हिट झाला होता कार्यक्रम. प्रचंड हसली होती लोकं तेव्हा. आणि अ, आणखीन एक प्रसंग मी सांगेन, की अ, अशी गंमत की अ, अ, माझ्यात जे काही उतरलं अभिनयाचं वेड, ते एक प्रसंग मला तुम्हाला सांगायचा राहिला मगाशी, की माझे बाबा स्टेजवर काम करत होते आणि मी पहिल्यांदा बाबांचं काम बघायला अ, गडकरी रंगायतनमध्ये गेले होते, मला आठवतंय. तर अ, मी मला वाटतं पाच सहा वर्षाची असेन. पहिल्यांदा बाबांना स्टेज बाबांची जशी एंट्री झाली, तशी सगळ्या लोकांमध्ये मी ओरडले, "बाबा, बाबा मी इथे बसले बाबा." आणि सगळी लोकं मागे शू शू करून सगळे मला ओरडतायत आणि बाबांनी एंट्री घेतली आणि पॉज घेतला. त्यांनी बघितलं नाही, पण त्यांनी परत त्यांचे डायलॉग सुरू केले वाटतं. आणि त्यानंतर मग अ, म्हणजे आणि त्यानंतर आईने माझं तोंड बंद करून बोलायचं नाही, बोलायचं नाही करून ते नाटक तर झालं, पण ते जे काही मेस्मराइज्ड मी झाले होते आणि बाबा काहीतरी वेगळं करतायत आणि ज्याला टाळ्या पडतायत, ज्याला अ, म्हणजे हे काहीतरी वेगळं आहे, अमेझिंग आहे आणि हे मला करायचंय, असं मला करायचंय.
हो.
सो तिथे ती ठिणगी माझ्यात पडली त्यांना बघून, की ॲक्टिंगचा किडा तिथे निर्माण झाला. सो ही एक आठवण. <chuckles>
बाबांचा आवडता रंग?
बाबांचा आवडता रंग निळा आणि पांढरा. आत्ताची पिढी खरं तर खूप स्मार्ट आहे, खूप हुशार पिढी आहे आत्ताची. आणि आत्ताच्या पिढीला धाक दाखवून किंवा मार देऊन चालणं चालणारं नाही. तो काळ गेला. आताचा जो काळ आहे तो अतिशय मैत्रीच्या नात्याचा अ, असा काळ आहे. त्यामुळे आई-बाबा दोघांनीही मुलांशी अतिशय मैत्रीचं नातं ठेवून आणि अ, त्याबरोबरच म्हणजे आपला आब राखून, आपला आदर सुद्धा ठेवून आणि मैत्री ठेवून. तर खरं तर हे खरं तर तारेवरची कसरत आहे हे करणं. पण खरंच आहे आत्ताचं पॅरेंटिंग अजिबात सोपं नाहीये, कारण मी स्वतः त्यातनं जातेय. पण मला एवढंच वाटतं की प्रत्येक पॅरेंटने एक अ, स्वतःचा रिस्पेक्ट ठेवून, म्हणजे जर मूल काही आपल्याला उलट बोलत असेल, उलट वागत असेल, तर आईशी असं बोलायचं नाही, हे त्याला अशी म्हणजे स्पष्ट बोलून त्याला ते संस्कार देणं की का का असं वागू नये आणि का असं वागावं, याची कारणं देऊन जर प्रॉपर त्यांना समजावून सांगितलं ना, तर मुलं सुद्धा आत्ताची खूप हुशार आहेत. समज त्यांच्यात प्रचंड आहे आणि त्यांना जर समजावून सांगितलं ना, तर ते खरंच समजतात असं मला वाटतं. त्यामुळे मैत्रीचंच नातं हे सगळ्यात उत्तम नातं आहे आत्ताच्या पॅरेंटिंगसाठी असं मला वाटतं.